आज मी तुमच्यासाठी पनीरची अगदी वेगळी रेसिपी घेऊन आली आहे, ढाबा स्टाइल पनीर भुर्जी मसाला. ही paneer bhurji मसाला रेसिपी इतकी सोपी आहे बनवायला की तुम्ही कमीत कमी साहित्यात बनवू शकतात आणि जर तुम्ही एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा तुमच्या घरामध्ये याची डिमांड होईल. तर ही रेसिपी मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे छान छान रेसिपीज माझ्या बघायला मिळतील. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. ही रेसिपी मी ढाबा स्टाईल करणार आहे, त्यासाठी याच्यामध्ये बटर गेलंच पाहिजे. तुम्ही तेलही वापरू शकता. दोन चमचे मी इथे बटर घेतलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा इथे मी जिऱ्याची फोडणी घातली आहे, चार पाच कढीपत्त्याची पाने घातली आहे, त्यालाही आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता मी याच्यामध्ये दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालते आहे. कांदा व्यवस्थित बारीक चिरलेला आहे, त्याला आपण व्यवस्थित परतून घेऊया. थोडं लाल करून घ्यायचं आहे आपल्याला, सोनेरी रंग येईपर्यंत. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे, त्यालाही आपण व्यवस्थित परतून घेऊया कांद्यासोबत. त्यानंतर मी इथे एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. टोमॅटो आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. टोमॅटो इथे व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यात आपण कोरडे मसाले घालूया. एक चमचा मी इथे लाल तिखट पावडर घातली आहे, एक चमचा मी इथे गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचा मी इथे किचन किंग मसाला घातला आहे, अर्धा चमचा धने पावडर घातली आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि चवीनुसार मीठ. सगळं साहित्य आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित एकजीव झाला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहे, तुम्ही नाही घातल्या तरीही चालेल, पण याने पण खूप छान टेस्ट येते म्हणून घातली आहे. आता याच्यात आपल्याला लगेच पाणी घालायचं नाही आहे. ग्रेव्हीच्या थिकनेससाठी मी इथे एक चमचा बेसन पीठ घेतला आहे, त्याला व्यवस्थित मी भाजून घेणार आहे. हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये अशाच पद्धतीने ग्रेव्हीला थोडा थिकनेस आणला जातो आणि चव पण खूप छान येते. हे बघा, बेसन व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी याला एकत्र करून घेतलं आहे. आता याच्यात आपण गरम पाणी घालणार आहोत. मी इथे अर्धा ग्लास गरम पाणी घातलं आहे, जेणेकरून जे आपण बेसन पीठ घातलं आहे ते व्यवस्थित शिजेल आणि ग्रेव्हीला छान थिकनेस येईल. हे बघा, अशी थिकनेस पाहिजे आपल्याला, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला ग्रेव्हीची. आता याला झाकण ठेवून आपण थोडंसं शिजून घेणार आहोत. थोडी कसुरी मेथी घातली आहे मी चवीसाठी. ग्रेव्हीला एक वाफ दिल्यानंतर छान असा रंग आला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी दोनशे ग्रॅम paneer घातलं आहे. paneer फक्त आपल्याला कुस्करून घालायचं आहे, खूप बारीक करायचं नाही आहे आणि अगदी दोन मिनिटाची वाफ द्यायची आपल्याला. खूप जर वाफेवर ठेवलं तर ते जे paneer आहे ते थोडं चिवट होऊ शकतं आणि ते चावायला थोडं कठीण जाईल, त्यामुळे दोनच मिनिटाची वाफ द्यायची आहे. हे बघा, छान इथे आपली ढाबा स्टाइल पनीर भुर्जी मसाला तयार झाला आहे. तुम्ही याला कुठल्याही चपातीसोबत, रोटीसोबत, पावासोबत, ब्रेडसोबत खाऊ शकतात, खूप टेस्टी लागते.
अशा पद्धतीने जर तुम्ही पनीर भुर्जी मसाला बनवलं तर पुन्हा पुन्हा तुमच्या घरात याची डिमांड येईल. हे बघा किती सुंदर दिसत आहे. थोडं कोथिंबीरीने गार्निश करूया. तर आहे ना अगदी सोपी रेसिपी आणि तुम्ही ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असेच चांगल्या चांगल्या रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.